नमस्कार मित्रांनो तुम्ही पाहताय जनसंवाद राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्वाची बातमी मराठी माणूस चमकला मराठी माणूस एकवटला ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा चमकला मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा ताजा सर्वे कोणाच्या किती जागा येणार उद्धव आणि राज एकत्र आल्याचा परिणाम होणार का एकनाथ शिंदे आणि भाजपा यांची जी महायुती आहे अजित पवार सुद्धा सोबत आहेत त्यामध्ये काही अनभिज्ञ होऊन पुन्हा त्यांचं नुकसान होणार की दोन्ही ठाकरे बंधूंना पुन्हा एकदा महानगरपालिका मिळणार तीस वर्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे असणारी महानगरपालिका भाजपा आपल्या ताब्यात घेणार का या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या महत्वाच्या ताज्या सर्वेमध्ये बघणार आहोत मुंबई ही आपल्याकडच असावी असं अनेक पक्षांना वाटतं परंतु मुंबईतील जनतेला काय वाटतं हाच सर्वात मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तरच आपण या ताज्या सर्वेमध्ये घेणार आहोत नेमकं काय झालंय कसा सर्वे आहे तो आपण सविस्तर बघणार आहोत जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला पाहायला मिळतील आपण सुरुवात करूया मुंबई महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी सगळेच पक्ष एकवटले आहेत भाजपाने केंद्र आणि राज्यातून महत्वाची ताकद लावलेली आहे राज्यात मुख्यमंत्री आहेत देशात पंतप्रधान आहे परंतु भाजपला मुंबईवर आपला महापौर बसावा अशी अनेक वर्षापासूनची सुप्त इच्छा होती त्यातूनच त्यांनी शिवसेना फोडली शिवसेनेचे दोन तुकडे केले एकनाथ शिंदेंकडे एक आणि ठाकरेंकडे ओरिजिनल शिवसेना असे दोन शिवसेना विभागले आणि ठाकरेंची ताकद कमी झाली त्यानंतर शिंदे सत्तेत सहभागी करून भाजपाने घेतले आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या दोन ते अडीच महिन्यात होतील परंतु हा अतिशय महत्त्वाचा कालावधी आहे आणि यामध्ये मराठी अस्मिता केंद्रस्थानी ठेवून तसेच भाजपा हिंदू मुस्लिम असं करून राजकारण करायच्या बेतात सध्या दिसत आहे आणि अनेक मुद्दे काढत आहे परंतु मराठी माणूस हा कोणत्या भावनेने मतदान करणार धर्म की मराठी एकता म्हणून त्याचं उत्तर सुद्धा आपण या सर्वेमध्ये बघणार आहोत त्यामध्ये राज ठाकरे यांची आक्रमकता उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य आणि त्यांची स्वच्छ प्रतिमेचा सज्जन माणूस असलेली प्रतिमा याचा फायदा दोन्ही ठाकरे बंधूंना होणार का की एकनाथ शिंदे यांच्याकडं जी सत्ता आणि जी निधी देण्याची ताकद आहे भाजपाकडं राज्यात देशात जे काही सत्ता आहे त्याची ताकद की अन्य महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा जोर लागणार हे सुद्धा आपण सविस्तर यामध्ये बघणार आहोत मुंबई महानगरपालिकेत गेल्या अनेक वर्षात मराठी जनतेत अस्वस्थता वाढत होती उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाचा महापौर हा नवा नारा दिला आहे त्यामुळे मालाडपासून मानखुद पर्यंत दादरपासून दहिसरपर्यंत ठाकरे समर्थकांमध्ये कार्यकर्त्यांची लाट दिसत आहे अनेक ठिकाणी लोक स्वतःहून प्रचार करताना दिसत आहेत की मुंबईत ठाकरेच पाहिजे देशात राज्यात कोणीही असू द्या परंतु मुंबईत जर ठाकरे नसतील तर अनेक महत्वाच्या समस्या येतील ठाकरे शिवाय मुंबई अपूर्ण आहे आणि ठाकरेंचे मुंबईवरती उपकार आहेत त्यामुळं निवडणूक कोणतीही असो कोणत्याही जाती धर्माचा मनुष्य असो तो मुंबईत जर ठाकरेंच्याच बाजूने ते काही निकाल आणि मत देणार यात काही शंका नाही शिवसेना ठाकरे यांनी आपल्या प्रचारात जे महत्वाचे मुद्दे घेणार आहेत त्यानुसार स्थानिक मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे मुंबईकरांसाठी घर मराठी शाळा वाहतूक आणि सुरक्षितता हे मुख्य विषय या प्रचारात होणार आहेत त्यामुळं आता जे काही आकडे समोर येणार त्यामध्ये उद्धव ठाकरेंनाच दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकशे पंच्याहत्तर जागांचा टार्गेट ठेवलेला आहे म्हणजे दोनशे टार्गेट ठेवलंय परंतु दोनशेपैकी एकशे पंच्याहत्तर जागा दोन्ही ठाकरे बंधूंच्या निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे या सर्वेमध्ये सुद्धा एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा उद्धव आणि राज यांच्या येत आहेत त्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वदच्या दरम्यान ह्या जागा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या येत आहेत तर वरील साठ ते सत्तर जागा ह्या राज ठाकरे यांच्या येत आहेत म्हणजेच त्या काही महत्वाच्या जागा लागतात म्हणजे एकशे दहा ते पंधरा जागापर्यंत सत्यासाठी बहुमत लागतं परंतु दोन्ही ठाकरे बंधूंना मराठी माणूस यावेळी खचून मतदान करून आता एक हाती सत्तेपेक्षा जास्त बहुमत ठाकरेंकडे देणार यात काही शंका नाही त्यामुळे दोन्ही राज आणि उद्धव यांची मेहनत फळाला जाणार असं तरी सध्या या महत्त्वाच्या सर्व्हेमध्ये दिसत आहे त्यामुळे एकशे पंच्याहत्तर जागांमध्ये भाजपाचा मुंबईतून सुपडा सापत झालेला दिसत आहे आणि शिंदेकडे जे काही माजी नगरसेवक पन्नासच्या वरती गेले होते त्यांचं जे काही राजकारण आहे ते धोक्यातच आलेलं आहे त्यामुळे शिंदेंनी कितीही काही राजकारण केले कितीही पक्ष फोडले तरी मुंबईत मात्र ठाकरे ब्रांड चमकलेला या सर्वेमध्ये तरी दिसत आहे त्यामुळे एकशे पंचाहत्तर जागांसहित ठाकरे बंधूंची एक हातीसत्ता मुंबईवर येईल परंतु भाजपाच्या किती जागा येत आहेत त्यासुद्धा बघूया भाजपाच्या वीस ते चाळीस जागांपर्यंत भाजपा मजल मारू शकते म्हणजे भाजपाला अतिशय नुकसान झालेलं आहे गेल्यावेळी ऐंशीच्या पुढे असणारे भाजपा यावेळी चाळीसच्या आतमध्ये गुंडाळलेली दिसत आहे केलेलं राजकारण देशात असलेली बेरोजगारी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला फसवलेलं आणि जे काही मुद्दे महत्त्वाचे मराठीचे आहेत तेसुद्धा त्याला बगल दिलेली देवेंद्र फडणवीस यांनी त्यामुळे त्यांना यात मोठं नुकसान झालेलं दिसत आहे त्यामुळे त्यांच्या चाळीसच्या आतमध्येच जागा येतील शिंदे गटाच्या आठ ते बारा जागा या सर्व्हेमध्ये दिसत आहेत म्हणजे शिंदेचं अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे मुंबईत शिंदेचा जो काही ब्रँड आहे तो चालला नाही शिंदे फक्त ठाण्यापुरत्याच चालतात अशी या सर्व्हेमधून तरी माहिती मिळत आहे त्यामुळे येणाऱ्या काळात शिंदेकडं जे पन्नास माजी नगरसेवक गेलेले आहेत ते सुद्धा आता विचार करतील की आपण शिंदे गटात थांबायचं की नाही कारण शिंदे गटात थांबून तिकीट तर मिळेल पण जनता निवडून मात्र देणार नाही त्यामुळे गद्दारीचा ठपका असलेल्या शिंदेच्या पक्षात राहण्यापेक्षा एकतर अपक्ष लढलेलं तरी जिंकू शकतो परंतु शिंदेंकडे जाऊन फायदा नाही कारण मुंबईत शिंदेंना कोणीही ठाकरेंप्रमाणे महत्व देत नाही जर आपण ठाकरेंकडे गेलो तर आपलं राजकीय अस्तित्व तरी राहील त्यामुळे अनेक जन आता या पन्नास जे काही नगरसेवक नगरसेवकांपैकी उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्याकडे ओढा लागण्याची शक्यता आहे परंतु ठाकरे बंधूंनी आधीच ठरवलं आहे की जे जे ज्यांनी गद्दारी केली त्यांना घ्यायचं नाही आणि घेतलं तरी त्यांना तिकीट द्यायचं नाही अशी उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सांगितलं आहे त्यामुळे आता येणाऱ्या काळात जो ठाकरे निर्णय घेतला होता की तरुण कार्यकर्त्यांना संधी देणार त्यामुळे या एकशे पंच्याहत्तर जे काही नगरसेवक निवडून येण्याची शक्यता आहे त्यामध्ये सुद्धा ठाकरेंचे नवनवीन आणि तरुण चेहरे असतील असं वाटतं त्यामुळे आता ज्या काही जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आहेत त्या सुद्धा दहा ते पंधरामध्येच येत आहेत असं सर्व्हेमध्ये दाखवत आहे त्यामुळे सर्व जागांपैकी एकशे सत्तर ते पंच्याहत्तर जागांवर दोन्ही ठाकरे बंधूंनी मजल मारल्यामुळे आता येणाऱ्या काळात ठाकरे बंधूंचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर होणार हा सर्वात मोठा धक्का हा देवेंद्र फडणवीस यांच्यासहित अमित शहा नरेंद्र मोदी यांना सुद्धा होणार आहे कारण ते सुद्धा या मुंबईच्या प्रचारात वेळ काढून येणार आहेत परंतु हा पराभव भाजपाचा नसून देवेंद्र फडणवीस अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या राज्य कारभाराचा आहे असं दिसतं त्यामुळं आता येणाऱ्या काळात मुंबईवर कोणाचा भगवा झेंडा फडकतो हा सर्वे तुम्हाला काय वाटतो या सर्वांविषयी मित्रांनो तुम्ही सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा पुन्हा एकदा चमकला मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा ताजा सर्वे कोणाच्या किती जागा येणार उद्धव आणि राज एकत्र आल्याचा परिणाम होणार का एकनाथ शिंदे आणि भाजपा यांची जी महायुती आहे अजित पवार सुद्धा सोबत आहेत त्यामध्ये काही अनभिज्ञ होऊन पुन्हा त्यांचं नुकसान होणार की दोन्ही ठाकरे बंधूंना पुन्हा एकदा महानगरपालिका मिळणार तीस वर्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे असणारी महानगरपालिका भाजपा आपल्या ताब्यात घेणार का या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या महत्वाच्या ताज्या सर्वेमध्ये बघणार आहोत मुंबई ही आपल्याकडंच असावी असं अनेक पक्षांना वाटतं परंतु मुंबईतील जनतेला काय वाटतं हाच सर्वात मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्न कृष्णाचं उत्तरच आपण या ताज्या सर्वे मध्ये घेणार आहोत नेमक काय झाले कसा सर्वे आहे तो आपण सविस्तर बघणार आहोत जर चॅनल वर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील आपण सुरुवात करूया मुंबई महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी सगळेच पक्ष एकवटले आहेत भाजप ने केंद्र आणि राज्यातून महत्वाची ताकद लावलीली आहे राज्यात मुख्यमंत्री आहेत देशात पंतप्रधान आहे परंतु भाजपला मुंबईवर आपला महापूर बसावा अशी अनेक वर्षापासूनची सुप्त इच्छा होती त्यातूनच त्यांनी शिवसेना फोडली शिवसेनेचे दोन तुकडे केले एकनाथ शिंदेकडे एक, एक आणि ठाकरेंकडे ओरिजिनल शिवसेना असे दोन शिवसेना विभागले आणि ठाकरेंची ताकद कमी झाली त्यानंतर शिंदेना सत्तेत सहभागी करून भाजपाने घेतले आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या दोन ते अडीच महिन्यात होतील परंतु हा अतिशय महत्वाचा कालावधी आहे आणि यामध्ये मराठी अस्मिता केंद्रस्थानी ठेवून तसेच भाजपा हिंदू मुस्लिम असं करून राजकारण करायच्या बेतात सध्या दिसत आहे आणि अनेक मुद्दे काढत आहे परंतु मराठी माणूस हा कोणत्या भावनेने मतदान करणार धर्म की मराठी एकता म्हणून त्याचं उत्तर सुद्धा आपण या सर्वेमध्ये बघणार आहोत त्यामध्ये राज ठाकरे यांची आक्रमकता उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य आणि त्यांची स्वच्छ प्रतिमेचा सज्जन माणूस असलेली प्रतिमा याचा फायदा दोन्ही ठाकरे बंधूंना होणार का की एकनाथ शिंदे यांच्याकडं जी सत्ता आणि जी निधी देण्याची ताकद आहे भाजपाकडं राज्यात देशात जे काही सत्ता आहे त्याची ताकद की अन्य महाविकास आनी राष्ट्रवादी यंचा जोर लागणार हे सुद्धा आपण सविस्तर यामध्ये बघणार आहोत मुंबई महानगरपालिकेत गेल्या अनेक वर्षात मराठी जनतेत अस्वस्थता वाढत होती उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाचा महापौर हा नवा नारा दिलेला आहे त्यामुळे मालाडपासून मानखुत पर्यंत दादर पासून दहिसरपर्यंत ठाकरे समर्थकांमध्ये कार्यकर्त्यांची लाट दिसत आहे अनेक ठिकाणी लोक स्वतःहून प्रचार करताना दिसत आहेत की मुंबईत ठाकरेच पाहिजे देशात राज्यात कोणीही असू द्या परंतु मुंबईत जर ठाकरे नसतील तर अनेक महत्त्वाच्या समस्या येतील ठाकरे शिवाय मुंबई अपूर्ण आहे आणि ठाकरेंचे मुंबईवरती उपकार आहेत त्यामुळं निवडणूक कोणतीही असो कोणत्याही जाती धर्माचा मनुष्य असो तो मुंबईत जर ठाकरेंच्याच बाजूने ते काही निकाल आणि मत देणार यात काही शंका नाही शिवसेना ठाकरे यांनी आपल्या प्रचारात जे महत्वाचे मुद्दे घेणार आहेत त्यानुसार स्थानिक मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे मुंबईकरांसाठी घर मराठी शाळा वाहतूक आणि सुरक्षितता हे मुख्य विषय या प्रचारात होणार आहेत त्यामुळं आता जे काही आकडे समोर येणार त्यामध्ये उद्धव ठाकरेंनाच दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकशे पंच्याहत्तर जागांचा टार्गेट ठेवलेला आहे म्हणजे दोनशे टार्गेट ठेवलंय परंतु दोनशेपैकी एकशे पंच्याहत्तर जागा दोन्ही ठाकरे बंधूंच्या निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे या सर्वेमध्ये सुद्धा एकशे सत्तर ते एकशे जागा उद्धव आणि राज यांच्या येत आहेत त्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वदच्या दरम्यान ह्या जागा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या येत आहेत तर वरील साठ ते सत्तर जागा ह्या राज ठाकरे यांच्या येत आहेत म्हणजेच त्या काही महत्त्वाच्या जागा लागतात म्हणजे एकशे दहा ते पंधरा जागापर्यंत सत्यासाठी बहुमत लागतं परंतु दोन्ही ठाकरे बंधूंना मराठी माणूस यावेळी खचून मतदान करून आता एक हाती सत्तेपेक्षा जास्त बहुमत ठाकरेंकडे देणार यात काही शंका नाही त्यामुळे दोन्ही राज आणि उद्धव यांची मेहनत फळाला जाणार असं तरी सध्या या महत्त्वाच्या सर्व्हेमध्ये दिसत आहे त्यामुळे एकशे पंच्याहत्तर जागांमध्ये भाजपाचा मुंबईतून सुपडा सापत झालेला दिसत आहे आणि शिंदेकडे जे काही माजी नगरसेवक पन्नासच्या वरती गेले होते त्यांचं काय सुद्धा जे काही राजकारण आहे ते धोक्यातच आलेलं आहे त्यामुळे शिंदेंनी कितीही काही राजकारण केले कितीही पक्ष फोडले तरी मुंबईत मात्र ठाकरे ब्रांड चमकलेला या सर्व्हेमध्ये तरी दिसत आहे त्यामुळे एकशे पंच्याहत्तर जागांसहित ठाकरे बंधूंची एक हातीसत्ता मुंबईवर येईल परंतु भाजपाच्या किती जागा येत आहेत त्या सुद्धा बघूया भाजपाच्या वीस ते चाळीस जागांपर्यंत भाजपा मजल मारू शकते म्हणजे भाजपाला अतिशय नुकसान झालेलं आहे गेल्या वेळी ऐंशीच्या पुढे असणारे भाजपा यावेळी चाळीसच्या आतमध्ये गुंडाळलेली दिसत आहे केलेलं राजकारण देशात असलेली बेरोजगारी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला फसवलेलं आणि जे काही मुद्दे महत्त्वाचे मराठीचे आहेत ते सुद्धा त्याला बगल दिलेली देवेंद्र फडणवीस यांनी त्यामुळे त्यांना यात मोठं नुकसान दिसत आहे त्यामुळे त्यांच्या चाळीसच्या आतमध्ये जागा येतील आठ ते बारा जागा या सर्व्हेमध्ये दिसत आहेत म्हणजे शिंदेंचं अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे मुंबईत शिंदेंचा जो काही ब्रँड आहे तो चालला नाही शिंदे फक्त ठाण्यापुरत्याच चालतात अशी या सर्वेमधून तरी माहिती मिळत आहे त्यामुळे येणाऱ्या काळात शिंदेकडं जे पन्नास माजी नगरसेवक गेलेले आहेत ते सुद्धा आता विचार करतील की आपण शिंदे गटात थांबायचं की नाही कारण शिंदे गटात थांबून तिकीट तर मिळेल पण जनता निवडून मात्र देणार नाही त्यामुळे गद्दारीचा ठपका असलेल्या शिंदेच्या पक्षात राहण्यापेक्षा एकतर अपक्ष लढलेलं तरी जिंकू शकतो परंतु शिंदेकडे जाऊन फायदा नाही कारण मुंबईत शिंदेना कोणीही ठाकरेंप्रमाणे महत्त्व देत नाही जर आपण ठाकरेंकडे गेलो तर आपलं राजकीय अस्तित्व तरी राहील त्यामुळं अनेक जण आता या पन्नास जे काही नगरसेवक नगरसेवकांपैकी उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्याकडे ओढा लागण्याची शक्यता आहे परंतु ठाकरे बंधूंनी आधीच ठरवलं आहे की जे जे ज्यांनी गद्दारी केली त्यांना घ्यायचं नाही आणि घेतलं तरी त्यांना तिकीट द्यायचं नाही अशी उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सांगितलं आहे त्यामुळे आता येणाऱ्या काळात जो ठाकरेंनी निर्णय घेतला होता की तरुण कार्यकर्त्यांना संधी देणार त्यामुळे या एकशे पंच्याहत्तर जे काही नगरसेवक निवडून येण्याची शक्यता आहे त्यामध्ये सुद्धा ठाकरे यांचे नवनवीन आणि तरुण चेहरे असतील असं वाटतं त्यामुळे आता ज्या काही जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आहेत त्या सुद्धा दहा ते पंधरा मध्येच येत आहेत असं सर्व्हेमध्ये दाखवत आहे त्यामुळे सर्व जागांपैकी एकशे सत्तर ते पंच्याहत्तर जागांवर दोन्ही ठाकरे बंधूंनी मजल मारल्यामुळे आता येणाऱ्या काळात ठाकरे बंधूंचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर होणार हा सर्वात मोठा धक्का हा देवेंद्र फडणवीस यांच्या सहित अमित शहा नरेंद्र मोदी यांना सुद्धा होणार आहे कारण ते सुद्धा या मुंबईच्या प्रचारात वेळ काढून येणार आहेत परंतु हा पराभव भाजपाचा नसून देवेंद्र फडणवीस अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या राज्यकारभाराचा आहे असं दिसतं त्यामुळं आता येणाऱ्या काळात मुंबईवर कोणाचा भगवा झेंडा फडकतो हा सर्वे तुम्हाला काय वाटतो या सर्वांविषयी मित्रांनो तुम्ही सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाचा महापौर बसेल धन्यवाद